भारतीय जनता पार्टीच्या गाव चलो अभियानास नायगावात प्रतिसाद. नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीमध्ये नायगाव शहरासह ग्रामीण भागात भारतीय जनता पार्टीच्या गाव चलो अभियानास चांगला प्रतिसाद मिळत आहे. केंद्र शासनाने राबविलेल्या अंत्योदय हाच मंत्र, सशक्त शेतकरी समृद्ध भारत, सबका साथ सबका विकास, राष्ट्रीय प्रथम सशक्त भारत, महिला शक्तीला नवी गती, राज्यातील पायाभूत सुविधाचा विकास, सामाजिक न्याय, कृषी कल्याण, गड किल्ल्याची व तीर्थक्षेत्राचे संवर्धन या योजनेचे पत्रक वाटप करण्यात आले. या विषय संदर्भात नायगाव शहरातील मिलेनियम इंग्लिश स्कूल येथे पत्रकार परिषद आयोजित केली होती. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस शिवराज पाटील होटाळकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बालाजी बच्चेवार, भाजपा जिल्हा सरचिटणीस श्रावण पाटील भिलवंडे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबविलेल्या विविध योजनेची माहिती दिली. तर यावेळी भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष धनराज शिरोळे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गजानन पाटील चव्हाण यांची यावेळी उपस्थिती होती. Abs न्यूजसाठी प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
कालच्या तारखेमध्ये त्यांचं नियोजन वेगळं होतं, त्यांना गाव दिल्यानंतर त्यांनी तारीख ठरवायची आहे. आता शिवराज पाटलांनी कालचा तारीख दिलं होतं गडग्याला, श्रावण पाटलांनी उद्याची तारीख दिली भोपाळ्याला. त्याच्यामुळं हा काही चर्चेचा विषय होणार नाही.
नाही, कालचा जे दौरा होता.
थोडे बहुत मतभेद असू शकतील, परंतु या ठिकाणी कुठल्याही अशा पद्धतीचं काही चार ते अकरा तारखेमध्ये असल्यामुळं, सहा सात दिवसाचा कार्यक्रम असल्यामुळं या ठिकाणी अशा पद्धतीचा.
आमचं म्हणणं काय, थोडं ऐका. आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही हे विभागून घेत.